akole तालुक्यातील शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष अमित भांगरे यांच्या नेतृत्वाखाली आज akole शहरातील एस टी महामंडळ कार्यालयाला घेराव घालण्यात आला. आदिवासी दुर्गम असलेल्या akole तालुक्यात एस टी बसेस अपुऱ्या आहेत, त्यामुळे आदिवासी भागातील अनेक विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजला येताना मोठा त्रास सहन करावा लागतोय. akole आगाराकडे ऐंशी बसेस आहेत, त्यातील केवळ चाळीस बसेसच्याच फेऱ्या सुरू आहेत. त्यामुळे अनेक महत्त्वाच्या गावांनाही बस सेवा सुरू नाही आणि ज्या बस सेवेत आहेत त्या वेळेवर लागत नाहीत, त्यामुळे प्रवाशांसह विद्यार्थ्यांचे मोठे हाल होतात. अशा अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी युवा नेते अमित भांगरे यांनी लाडकी बहीण योजनेवरून महायुती सरकारचा कडक शब्दात समाचार घेतला. यावेळी आगार प्रमुखांना निवेदन देऊन आमच्या मागण्या लवकर पूर्ण कराव्या अशी मागणी करण्यात आली. आगार प्रमुखांनी देखील सकारात्मक प्रतिसाद लवकरच अकोलेत नवीन बस येणार असून इथून पुढे कोणतीही तक्रार येणार नाही असं आश्वासन दिलं. या आंदोलनात माजी पंचायत समिती सदस्य दिलीपराव भांगरे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष सुरेशराव गडाख, विनोद हांडे, सुरेश खांडगे, संपतराव नाईकवाडी, स्वप्नील धांडे, परीक्षित भोर, उन्मेष डावरे, राजेंद्र माने, विकास बंगाळ, नवनाथ पांडे, राहुल शेटे, अमित नाईकवाडी, भागवत शेटे, सौरभ देशमुख, प्रमोद चव्हाण, उमेश देशमुख, भाऊ पाटील तळेकर, ओमकार वाळुंज, प्रशांत देशमुख, दीपक जगताप, संतोष मुर्तडक, भाग्यश्री आवारी, जयश्री माने आदी उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole यांचा रिपोर्ट.
खरं तर मागच्या एक दोन महिन्यांपासून विद्यार्थी असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांची सर्वांची आमच्याकडे तक्रार होती का बस वेळेवर येत नाही. आम्ही वारंवार बघितलं, विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास व्हायचा. साडेबारा एक दुपारी कॉलेज सुटल्यानंतर संध्याकाळी पाच आणि सहा वाजायचे. हा अकोला तालुका डोंगराळ तालुका आहे. या तालुक्यातली आपल्याला दळणं वळणं सगळं माहिती आहेत. परंतु कोविड नंतर ज्या वेळेस आपल्या अकोला तालुक्यामध्ये कोविडच्या आधी सत्तर बसेस होत्या, त्या आता बसेस अठ्ठेचाळीस पर्यंत संख्या आलेली आहे. त्यामुळे हेळसांड व्हायची आणि अनेक लोकांची तक्रार व्हायची का बसेस स्टँडवर थांबत नाही, गर्दी जास्त होती, चितळवेढ्याला जाणारी बस नाही, अनेक ठिकाणच्या ज्या मुक्कामाच्या बसेस होत्या त्याही देखील आज येत नाही. आज आपण बघतोय पाचनई असेल, घाटघर असेल, बिताका असेल, हे सर्व विद्यार्थी अकोला तालुक्यात शिकायला येतात. अकोला तालुक्यामध्ये दुर्दैवाने अकोला तालुक्याचा विकास झाला नाही. आज शिक्षण व्यवस्थाही देखील फक्त अकोला शहरातच उपलब्ध आहेत. आदिवासी लोक लोकांना असू द्या, सगळ्या समाजाच्या लोकांना अकोल्यात येऊन शिक्षण घ्यावं लागतं. त्यामुळे मुलांना वेळेवर बस गरजेची, कारण की आज प्रत्येक एक एक मिनिटं मुलाच्या आयुष्यासाठी प्रचंड गरजेचा असतो, त्याच्या शिक्षणासाठी. या सर्व गोष्टी आम्ही सगळ्या गोष्टी बघून येत्या बावीस तारखेला आम्ही एक अंदाज घेतला. मुख्यमंत्री यांचा दौरा नाशिकला होता, तपोवनला लाडकी बहीण योजनेसाठी इथल्या बसेस गेल्या, तिथून नरेंद्र मोदी पुढे पाचोऱ्याला आले, तिकडे बसेस हलवण्यात आल्या. म्हणजे याचा अर्थ तुम्ही एकेकडे लोकांना सांगता का आम्ही पासष्ट वयोगटाच्या पुढच्या लोकांना आम्ही फुकट बस सुविधा देतोय, पण दुसरीकडे जर तालुक्यामध्ये बसेसच उपलब्ध नसतील तर ही सुविधा कशासाठी? आज आपण बघतोय हे जे महायुतीचं सरकार आहे, फक्त घोषणा करतात, विकासाच्या घोषणा करतात, परंतु तळागाळापर्यंत कोणत्याच माणसाला त्याचा लाभ मिळत नाही. लाडकी बहीण योजना आणली, तेही देखील फक्त महिलांचं लोकसभेमध्ये बघितलं का कोणीच आम्हाला मतदान करत नाही, मताची कडकी कुठंतरी भासवली म्हणून लाडकी बहीण काढली, म्हणून त्यांच्या आमच्या बहिणी त्यांच्यासाठी लाडक्या झाल्या. अशा चुकीच्या योजना आणून माझी विनंती आहे सरकारला आणि या विद्यमान तालुक्यातील आमदारांनाही देखील, तुम्ही तालुक्याचे पालक आहात, तुमची जबाबदारी आहे का हे प्रश्न सगळे तुम्ही समजून घेतले पाहिजे. आज नुसता बस आंदोलनच नाही, लोक जे दोन्ही पाटांनी डावा उजवा कॅनल असेल, आज लोकांच्या वावरामध्ये पाणी तुंबलंय, त्याच्यावरही तुम्ही लक्ष घालत नाही. त्या दिवशी आंबेवंगनाला एक महिला सर्पदोष तिला झाला आणि त्या महिलेला जीव गमवायला लागला, याला जबाबदार कोण? मी म्हणत नाही, परंतु तुम्ही प्रशासनावर तुमची पकड पाहिजे. भूमी अभिलेखचे प्रश्न असतील, मी वारंवार प्रत्येक ठिकाणी त्यांना सांगतोय. आज आम्हाला आता येणाऱ्या काळामध्ये भूमी अभिलेखवरही आंदोलन घेऊन जावं लागेल, कारण की या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु आज इथं आल्यानंतर, आंदोलन केल्यानंतर जे दराडे साहेब इथले अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला शब्द दिलाय का महिनाभराच्या आतमध्ये केंद्र सरकारकडनं, केंद्रातनं आम्हाला इथं नवीन बस आदिवासी तालुक्यासाठी येणार, वीस बस येणार आहेत आणि या सगळ्या गोष्टी सुरळीत होतील. त्यांनी मागच्या पंधरा दिवसांपासून चार्ज घेतलाय, जे काय मागच्या अडचणी होत्या डिझेल वगैरेच्या त्यावर त्यांनी आता चांगलं नियंत्रण आणलंय. येणाऱ्या महिन्याभरामध्ये त्यांनी आम्हाला शब्द दिलाय का या सगळ्या गोष्टी मार्गी लागतील आणि जर या सुरळीत नाही झाल्या तर पुन्हा आम्हाला जे काय पावलं घ्यायचे, मग मंत्र मुंबईला जरी जायची वेळ आली तर आम्ही तो पाऊल उचलू. मी ऐकतोय विकास फक्त झाला कुठं हा कोणालाच दिसत नाही, हा न दिसणारा ज्याला आपण म्हणतो मिस्टर इंडिया, हा कळत दिसत नाही विकास. आज जर तालुक्यामध्ये जे हा तालुका गोरगरीब लोकांचा तालुका आहे, आज रस्ते झाले रस्ते झाले म्हणणाऱ्या विद्यमान आमदारांना मी सांगतो, तुम्ही जर म्हणतात रस्ते झाले तर त्या रस्त्यावर प्रवास करणारे आम्ही सगळेजण हे जे लोक आहेत हे एसटीनेच प्रवास करतात. आज तुम्ही त्याची अवस्था बघा. आज सगळ्या आम्हाला एम एस बॉडीच्या बसेस अवेलेबल पाहिजे, पण त्या पत्र्याच्या बसेस तुम्ही देऊ राहिल्यात. आणि विकास कोणत्या गोष्टीचा झाला याचं उत्तर मला अजून मिळालं नाही. सभा मंडप आणि रस्ता जर याला विकास म्हटलं तर माझ्या दृष्टिकोनाने तो विकास नाही. इथं शिक्षण संस्था होणं गरजेचं होतं, इथं आरोग्य व्यवस्था सुधारणं गरजेचं होतं, युवकांच्या हाताला रोजगार मिळणं गरजेचं होतं. आज इतके दिवस झाले लोकसभेच्या निवडणुकीच्या पासनं पाणी सोडलं जातंय, आवर्तनं सोडली जातात, लोकांना विश्वासात घेतलं जात नाही. इथं उमेश डावरे इथं उपस्थित आहेत, त्यांनी देखील अनेक वेळा आंदोलनं केली. आवर्तनं लोकांच्या शेतकऱ्यांना विश्वासात न घेता घेतले जातात आणि पाणी सोडल्यानंतर कागद टाकले जातात जेणेकरून पर्क्युलेशन होऊ नये. आणि जर त्याला आमदार जर स्वतःला म्हणत असतील की ती जबाबदारी माझी नाही, तर मला त्यांना एवढंच सांगायचंय का असा विकास करू नका, विकास हा सर्वांगीण करा, सगळ्यांना लाभ मिळाला पाहिजे. जर एकाच घर आज लोकांनाही कळतंय ना, एकोणावीसला जे झोळी घेऊन आले होते आज ते गावात कसे येत आहेत. त्यामुळं मला काय त्याच्यावर फार काही भाष्यता करायची नाहीये, परंतु मला सांगायचं एवढंच लोकांना का हे महायुती सरकार प्रचंड भ्रष्टाचारी सरकार आहे. तालुक्यापासून राज्यापर्यंत नुसता भ्रष्टाचार चालू आहे. सिंधुदुर्गमध्ये जो प्रकरण झालं, महाराजांचा पुतळा जो अवघ्या आठ महिन्यामध्ये पडला. हे तुम्हाला मी सांगू इच्छितो, हे कुठंतरी निसर्गाचंही लक्षण आहे. येणाऱ्या काळामध्ये युतीचं सरकार हे पडणार आहे, कारण की प्रचंड भ्रष्टाचार केलाय. महाराजांचा अपमान हा महाराष्ट्र कधी सहन करणार नाही, हा अकोला तालुका कधी सहन करणार नाही, एवढंच मी या निमित्त सांगू इच्छितो.
आता तो पुतळा पडला तर त्याला तो बांधणारे जे कामगार होते ते पळून गेलेत, म्हणजे की याचा सरकारचा काही हस्तक्षेप वाटतो का तुम्हाला त्याच्यात?
नक्कीच सरकारी सगळ्या योजना कुठंतरी टोल घेतल्याशिवाय सुरूच होत नाही. मग ते कदाचित जो शिल्पकार असेल तोही देखील चांगला क्वालिफाईड होताय का नाही, त्यांनी तिथल्या परिस्थिती परिस्थितीची जाण करून घेतली नाही. कदाचित सरकारने त्याला घाई करायला लावली असेल का नरेंद्र मोदी येऊ राहिले, पंतप्रधान येत आहेत, लवकरात लवकर बनवा, त्यामुळे कदाचित ते झालं असेल. परंतु आतली गोष्ट आम्हाला माहीत नाही आणि सरकारचा शंभर टक्के याच्यामध्ये हात असेल. अन्यथा आमची विनंती आहे महा विक- विकास आघाडीला, महायुतीला, का तुम्ही याची एस आय टी इन्क्वायरी लावा, जो कोणी दोषी असेल त्याला कारवाई करा, कारण की महाराजांचा अपमान हा महाराष्ट्र सहन करणार नाही.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.